नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Marathi Vlogger Dipaliवर. तर फ्रेंड्स, आता वाजले सकाळचे साडेआठ आणि इथे कार्यक्रमाची सर्व तयारी सुरू झालेली आहे. माझी आंघोळ झाली, नाश्ता पण आईने लवकर देऊन दिला, तर स्वयंपाकाची तयारी सुरू झालेली आहे बाहेर. तर आज जेवणामध्ये काय काय बनणार आहे हे मी तुम्हाला दाखवणार. तर काय केलं जानू, आतापासून तयारी चालू आहे का जानूची? मेकअप,
पण दाखव मावशीला लिपस्टिक लावली.
बापरे, लिपस्टिक पण लावून घेतली का आतापासून? आहा, संध्याकाळचा कार्यक्रम आहे ना बेटा, पण पण आतापासूनच मेकअप.
दिसलं का तुला चॉकलेट? पाहुणे येतील ना तुझ्या घरचे.
हा, असं आहे का? चला चांगलं, छान दिसून राहिली.
Thank you.
ओले बापले, आवाज पण नाही निघत तोंडातून. Welcome. हम्म, कर मेकअप कर तुझा.
अजून काही नाही, आता बस झालं.
तर आता वाजलेले आहे सकाळचे नऊ आणि इथे सर्व तिकडे तयारी सुरू आहेत. आई ताई सर्व काय काय करत आहेत काय माहीत किचनमध्ये. मग आता काय राहिलं तुझं?
ब्रेसलेट घालत आहे.
तिचं? अच्छा, ब्रेसलेट घालायचं आहे का?
हं?
चल.
बापरे, सर त्याला जाऊ दे.
ये इकडे.
हम्म, बापरे, आतापासून नाही ना, नंतर घालशील ना जान्हवी? नाही, ओके, आताच घाल मग.
हा लग्नाच्या बाबतीत पहिले मेकअप आली इले सगळ्यात सुरुवातले.
हा <laughs> हो जानू, मामाचे ते म्हणेन मामा पहिले माझा मेकअप मग तुमचा मेकअप.
तिचा पहिले मेकअप दोन तास पहिले.
हा, <laughs> नाही तर का. आणि मग त्याच्यानंतर माझ्या मुलीचा नंबर लागणार आहे मेकअपचा.
हम्म दोघी बहिणी फर्स्ट.
हम्म, मग नाही तर का मामाच्या लग्नामध्ये नाही. आशुताई, आशुताईला विचारायला लागते. हा,
आशुताई चहा
हम्म. तर इकडे चालू आहे स्वयंपाकाची तयारी. मामा मामी लवकर आले होते स्वयंपाक करायला, कारण की कसं आहे पाहुणे गावामध्येच आहे तर लवकर येतील, तर म्हणून मग इथे यांना स्वयंपाकाची लवकर तयारी सुरू केलेली आहे. आणि बाहेर यांना मंडपवाले दादा पण आले होते मंडप टाकण्यासाठी. बघा कोणाचं काय चालू आहे, कोणाचं काय चालू आहे आणि आमच्या जानूचं काय चालू आहे. जानू, तो काय केलं आता?
नेलपेंट लावली.
हा, बापरे, मागून दाखवून राहिली. <gasps> नेलपेंट लावली का? बघा माझ्या हाताला पायाला काहीच नाही आहे. आ, जिचा कार्यक्रम आहे ती झोपलेली आहे आणि तिची मोठी बहीण मस्त नेलपेंट, मेहंदी दाखव तुझी. आज सकाळी मेहंदी लावली तिने. किती वाजता? साडेपाच वाजता आहे ना? हो, सकाळी साडेपाच वाजता जेव्हा हे उठली होती ना छोटी, तेव्हा मी पाहिलं तर मग तिच्या मम्मी तिला मस्त मे नाही मम्मी नाही मावशी मी हे देऊ राहिली मेहंदी लावून, अंकू मावशी. ब्रेसलेट घातलेलं आहे, नेलपेंट लावलेली आहे, हाताला पायाला तोड्या घातल्या, वर बघ टिकली पण लावली, लिपस्टिक पण लावली. बापरे बाप.
बाळाच्या डोक्याशी निघाली टिकली.
आ
बाळाच्या डोक्याची टिकली निघाली.
निघाली का? काय मी लावलेली आहे ना, निघाली. हम्म, निघाली. तर बघा अशी तयारी चालू आहे आमच्या जानूची. आणखीन काही राहिलं का जानू करायचं? हां, दक्षूची पण तयारी झाली, दक्षूने टिक्कू लावलेला आहे. आणखीन काही बाकी काहीच नाही आहे. चला तर मग आता सर्वांच्या तयाऱ्या सुरू आहेत. पाहुणे येतच असतील आता, सव्वा दहा वाजले, अकरा साडे अकराचा वेळ आहे. हां, तर पाहुणे लवकरच येतील. आता काय गावामध्ये आहे तर काही टेन्शन नाही आहे. बाहेर गावचं असतं तर मग लवकर आले असते. आता कसं गावामध्ये आहे तर थोडासा वेळ पण लवू म्हणजे होऊ शकतो. तर चला आता बाहेर स्वयंपाक चालू आहे आणि मंडप पण दादा आताच टाकून देत आहे. फक्त आहे ना पाऊस नाही आला पाहिजे. जर पाऊस जर आला ना तर पूर्ण कार्यक्रम आहे ना पूर्ण बिघडून जाणार. तर आता बघू काय म्हणते पावसाचं वातावरण. <laughs> आता तर ऊन आहे, पण म्हणजे ऊन आहे, बद्दल पण येत आहे. तर आता बघू नंतर काय येतं. तर आणखीन काय राहिलं का तुमचं दोघींचं? हां हां. आणि आईनी माझ्यासाठी जी साडी घेतली होती ना त्याच्यावरचं ब्लाऊज मी शिवायला टाकलं होतं, पण कसं आहे खूप घाई झाली तर वहिनीने आहे ना ते ब्लाऊजच्या हुकाच नाही लावून दिल्या, कारण त्यांनी सांगितलं की माझ्या हुका आहेत ना ब्लाऊजच्या तुम्ही घरी लावा, म्हणजे घरी लावा. तर म्हणून मग आता इथे माझी ताई आहे ना मला ब्लाऊजला हुका लावून देते, म्हणजे मग मी घालून बघणार की ते बरोबर झालं आहे की नाही आहे. तर तर चला आता थोडा आराम करते.
तर इकडे आज जेवणामध्ये बनवलेली आहे बरबटीची उसळ. आणि कसं आहे, बरबटीची उसळ आमच्याकडे ना सर्वांनाच खूप आवडते, तर म्हणून मग आजच्या मेनूमध्ये बरबटीची उसळ ठेवलेली आहे. आणि दुसरीकडे बनवलेली आहे गट्टूची भाजी. आणि गट्टूची भाजी आहे ना मला खूप आवडते, पण कसं आहे आता जास्त दिवस झालेले नाही आहेत माझ्या डिलिव्हरीला, तर आईने सांगितलं जास्त मसाल्याचं तुला खायचं नाही आहे, तर म्हणून मग मी आहे ना आज गट्टूची भाजी खाणार नाही आहे. नंतर आता म्हणजे जेव्हा मी घरी जाणार ना तेव्हा मी स्पेशल माझ्यासाठी गट्टूची भाजी बनवणार. आणि दुसरीकडे भात आहे आणि त्याच्यानंतर इथे मस्तपैकी आंब्याचं लोणचं पण बनवलेलं आहे. जेव्हा मी शूट करत होते ना तेव्हा मला आंब्याचं लोणचं बघून माझ्या तोंडाला खूप पाणी सुटलं होतं, पण कसं आहे आता चालत नाही खायला, म्हणून मग मी आता काहीच खाणार नाही आहे. आणि त्याच्यानंतर मग काला जामून आहे मेन्यूमध्ये आणि वरण आहे. त्याच्यानंतर आणखीन काय काय हे मी पूर्ण दाखवू शकले नाही, कारण की मला आईने नाही म्हटलं होतं जास्त बोलायला. तर पाहुणे आल्यानंतर मग सर्वात अगोदर पहिली पंगत आहे ना यांची बसवली, कारण की पप्पा वगैरे यायचे होते, तर म्हणून मग अगोदर यांना जेवण करायला बसवलं.
नहाते हुए रोती है क्या ये?
आ हो, नहाते वक्त रोती वैसी नहीं रोती फिर वो.
नहाते हुए रोती है क्या? कितनी मस्त है।
<laughs> सोडतच नाही माही, माहीच्या जवळच आहे बाळ.
अभी दो मिनट पहले मेरे पास में था, वापस मेरे पास नहीं आया.
हम्म, अब आप ही हो ना पालने के लिए.
हाँ, कितनी मस्त सो रही हूँ, देखो कैसे देखती.
हम्म हम्म वो ऐसे करते, आँख खोलती और लगा लेती. <laughs> फिर आप अगले महीने आ रहे नहीं आप, है ना?
अगले महीने अगर ट्यूशन क्लासेस नहीं होगी तो फिर आना होगा.
अच्छा, ओके.
हम्म, स्कूल की छुट्टियां लग गई है.
लग गई छोड़.
हाँ, बस ट्यूशन की बाकी है अभी.
ठीक है, वही तो पूछ रहे फिर हम. आज ही के साथ में खाना खा रहे क्या?
हाँ.
खाना आज ही के साथ में खाएंगे क्या?
हाँ, बाद में खाना.
ठीक है.
इसके बाद एक तो हाथ है.
छोटे छोटे हाथ है उसके. <laughs> खेलो आप उसके साथ में.
हाँ.
या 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 या, लवकर आले तुम्ही तर, लवकर आले.
हा, लवकर द्यावं लागते.
मग अरे बापरे, नाही बसा ना, बसा बसा तिकडे. कोण कोण आला?
हा, हे घेणं देणं नाही.
बापरे, आजी आली.
ते बाय आता काही
आजी आली का?
को भूख लग गई.
काय झालं
आता गप्पा गप्पा खाऊन झाली मस्त.
आद्या को भूख लग गई.
मग? भाषेला घ्यायला लागते म्हणून लवकर लवकर चालू आहे आत्याचं जेवण. बापरे, आजी आली. हा, आजी हे इथे आहे तुमची नात.
ये बाई इथं आजी
हम्म. जानू इथे आहे तू. ये मग इथं, जानू जानू
पण पण
कोणती पाहून राहिली?
ये मग, ये मग, ये इथं बस ना.
तीन पाहून आली, पण तीन
हा, आपण इथं बस. हा,
कोणती पाहून राहिली बाबा ती कोणती आपल्या हातायला
बसा नाही खुर्चीवर.
सोबत देऊन जाईल.
ती इथं बसती.
बसतो बसतो.
हे गेली.
बापरे, आजी नाव ठेवलं गुड्डी, गुड्डी नाव ठेवलं आजी.
कोणती पाहून आई
लोल्याची गुड्डी.
याची बोली होती.
आजी बी दिसते ना.
सूट करते चेहऱ्याले.
हो, सूट करते.
नाही, खरंच ना.
नाही ना, पण मी काय म्हटलं, जेव्हा डोकं दुखते तेव्हा लावायचा.
नाही, चेहऱ्यावर सूट करते ना चष्मा.
डोक्यात आहे काय?
हा,
डोक्यात आहे काय?
डोक्याचा किस्सा असं आहे. मी पण ना जेवण नाही केलं, तुला जेवण करायला नाही बसले. हे
नहीं, मैं तो कल ही बोल रही थी गोलू का मुझे लाया ही ना चर्च में.
ये
तू लायक येऊ नाही.
रात को ये चलो गए शॉपिंग करना, मैंने बोला मामा के पास में छोड़ दो, मुझे छोड़ा नहीं.
हो, बिझी ते
हाँ?
जेवण करायला नाही बसले.
ते वाजत आहे.
कोणालाच नाही दिलं.
मैं नहीं पकड़ा हुआ
आहे ना दीपा? म्हटलं आता जेवण तुम्हाला
हा मोठा, हा जोर जोराने गाणे म्हणायला लागतात कंचनताई.
माइक वर.
हा,
काय म्हणतात, तयारी करून नाही आली.
माईक मोठा नाही तर बस आवाज बसच आहे.
आले पाहिजे आत्याले.
काय आता बाई, कोणते गाणे म्हणतात?
अहो, या यायचं सुरू मस्त नाही राहत. तरी तर तिने म्हटलं लवकर लवकर करा.
जास्त जेवजो लागन तर आवाज जास्त मोठा काढावा लागते.
जेवत आहे
म्हणून मग
दोन टाइमचं एका टाइमला जेवत आहे, म्हणून एका टाइम दोन टाइमचं एका टाइमला जेवत आहे.
दोन टाइम एका टाइमला जेवून आली.
ती बघत उठल्यानंतर मी तुमच्यासोबत बसायला थांबणार आहे.
नाही हो, इकडे पाहिजे ना.
बर, मोठ्यानं गाणे म्हणून लागते तुला.
त्याला काय येत नाही.
<laughs> कोणते गाणे म्हणशील तो विचार केला काय? <laughs>
आजी
ट्रेंडिंग सॉन्ग नाही. <laughs>
हा, काय झालं? हा?
<laughs> झालं.
काय झालं मग? काय झालं? आपण चिमटे घेतले पाहिजे,
आजी
चिमटे घेतले ना आपण पहिले. आपाचे हात रुतले वाटते पहिले, है ना? आपाचे हात रुतले का मग?
हम्म.
घेतले मग पाहिले आपण एक डोळा करून उघडून.
आपल्याला काटे लागले.
एकच डोळा उघडते.
नाही, पहिल्यांदा ते चेक करते कोण आहे कोण. अच्छा, नंतर मग ती रिलॅक्स होते,
बाईले म्हणते काय काय
हा.
आहे आपल्याच लोकांच्या हातात आहे.
पाहिले.
आपा आपा डर गई वो,
हम्म.
आपा से डर गई.
आपण आपणच तर भेतो.
हो हो, बर बर.
तर चला तर मग आज जेवणामध्ये काय काय बनवलेलं आहे हे मी तुम्हाला सांगून देते. तर आज जेवणामध्ये बनवलेली आहे पोळी, वरण, भात, गटूची भाजी, बरबटीची उसळ, त्याच्यानंतर आहेत पापड, काला जामून, लोणचं, काकडी. तर आज एवढं सारं बनलेलं आहे जेवणामध्ये. तर बायांचे जेवण झाल्यानंतर मग आता इथे माणसं बसलेले आहेत जेवण करण्यासाठी. तर बस आता यांचे जेवण झाल्यानंतर मग आम्ही तयारी करू. आणि तसं पण आहे ना, पाळण्यात घालण्याचा जो कार्यक्रम आहे ना हा संध्याकाळचा आहे. तर म्हणून मग आम्ही यांना लवकर लवकर इथे जेवण आटपून घेतले, म्हणजे कसं आहे जेवण झाल्यानंतर थोडा वेळ आराम पण होणार. तर चला तर मग फ्रेंड्स भेटूयात अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.